संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
महिलेवर सामूहिक बलात्कार करून हत्या करणाऱ्या तीन आरोपींना शीळ-डायघर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. शीळफाटा पडलेगाव परिसरातील घोळ गणपती मंदिराच्या परिसरातील एका खोलगट भागामध्ये अर्धनग्न अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळला, अशी तक्रार शीळ-डायघर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि सर्व प्रकाराचा तपास सुरू केला. बेलापूर येथील राहणारी अक्षदा म्हात्रे वय वर्ष तीस असल्याची ओळख पटली. त्यानंतर महिलेचे वडील, तिचा पती शीळ-डायघर पोलीस स्टेशनमध्ये आले आणि तक्रार दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल केला. ही महिला घरगुती वादामुळे मानसिक तणावात असताना सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजल्यापासून शीळ परिसरातील पडलेगाव येथे असलेल्या घोळ गणपती मंदिरात आली होती. दिवसभर ती तेथेच थांबली. रात्रीही ती घरी परतली नाही. हे लक्षात आल्यानंतर मंदिरामध्ये सेवा करणारे तीन जण यांनी महिलेच्या चहामध्ये भांगेच्या गोळ्या मिसळून पिण्यास दिल्या आणि ती नशेत असताना तिच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. महिलेला शुद्ध आल्यानंतर ती आरडाओरड करू लागली आणि पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. हे लक्षात येताच तिन्ही आरोपींनी तिचा गळा दाबून मारहाण करून तिला जीवे मारले. हा सर्व प्रकार शीळ-डायघर पोलिसांनी मोठ्या शिताफीने, कुशलतेने आणि सीसीटीव्हीच्या आधारे उघड केला आहे. श्यामसुंदर शर्मा वयवर्ष बासष्ट, संतोष कुमार मिश्रा वयवर्ष पंचेचाळीस, राजकुमार पांडे वयवर्ष चोपन्न अशी तिन्ही आरोपीची नावे असून पोलिसांनी तिघांनाही अटक केल्याची माहिती आज दिनांक बारा जुलै रोजी सकाळी अकरा पंचेचाळीसच्या सुमारास घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये शीळ-डायघर पोलिसांनी दिली आहे.
जी घोळ गणपती आहे, घोळ गणपती म्हणजे जो पाईपलाईन रोड आहे आपला, त्या मंदिरापाशी एका महिलेची अर्धनग्न बॉडी पडलेली आहे. तर त्या माहितीच्या आधारावर मग आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तिकडे गेले. त्यांनी खात्री केली तर एक मृतावस्थेत स्त्री तिथं आढळली, अर्धनग्न अवस्थेत होती आणि जी अनोळखी होती. तर पहिलं आमचं आमच्या पुढे आव्हान होतं की तिची ओळख पटवणं. तर त्या दृष्टीने काम सुरू केल्यानंतर N R I police station नवी मुंबईमध्ये आहे, तिथं ती एक मिसिंग दाखल होतं. तर त्या मिसिंगच्या आधारावर मग खात्री केली, तिचा नवराही आला होता आणि त्या महिलेचं नाव अक्षदा म्हात्रे, वय तीस वर्ष आहे असं निष्पन्न झालं. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आमच्या त्या माहितीच्या आधारावर तपास सुरू झाला. तर गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण करून माहिती घेतली असता शनिवारी सकाळी ती साडेदहा दहाच्या दरम्यान तिथं आलेली आम्हाला लक्षात आलं. आणि दिवसभर ती तिथनं तिथंच वर होती, त्यानंतर ती काही खाली आलेली नाहीये. त्यामुळे त्या मंदिरामध्ये जे लोक काम करतात त्यांच्यावर संशय बळावला.
आमच्या डीबीच्या टीमनी त्यांना ताब्यात घेतलं आणि इंट्रोगेट केल्यानंतर त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे. तर याच्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. झाला त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मृत महिला घरामध्ये काहीतरी घरगुती वाद झाल्यामुळे घरातून निघून आली होती आणि या मंदिरामध्ये गेली होती. शनिवारी ती दिवसभर तिथंच थांबली होती आणि हे जे आरोपी लोक आहेत त्यांनीच त्यांना तिला जेवण दिलं होतं, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. रविवारी रात्री बारा एकच्या दरम्यान त्यांनी तिला चहा दिला आणि चहामध्ये तिला गुंगीचं औषध टाकलं. गुंगीचं औषध म्हणजे भांगेचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर मग ती तिच्यावर त्यांनी आळीपाळीने तिच्याबरोबर संभोग केलेला आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस ती शुद्धीत आली त्यावेळेस ते काय झालं त्यावेळेस कळालं, त्यावेळेस तिने मोठा प्रतिकार केला आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना तिला गळा आवळून आणि डोक्यात दगड मारून मारलेला आहे. तसंच लाथाबुक्क्याही तिला मारल्या. तर साधारणतः चार ते पाचच्या दरम्यान ही घटना घडली रविवारी पहाटे. पहिल्यांदा आम्ही त्या बॉडीची ओळख पटवली आणि त्याच्यानंतर इंट्रोगेशन करून तांत्रिक पुरावे गोळा करून हे तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत.